जयश्री आपल्यामुळे गेली ही जाणीव नाही म्हटलं तरी मनाला दोरखंडागत काचत राहिली. चिंचणीत मन रमायचं नाही. आसपासच्या गावच्या छोट्या मोठ्या यात्रा बघत फिरायचो. झाडाखालचे तमाशे आणि तमासगिरांची दयनीय स्थिती पाहिली की मन थरारून उठायचं. वाटायचं या उपेक्षित कलावंतांना सन्मानाचं जिणं मिळवून द्यावं, या धंद्यालाही एक स्थिरता लाभावी. काळूबाळूच्या तमाशात आता राम वाटेना. जयश्री गेली आणि उभा पिसून काढल्यासारखा मी नाकाम झालो. येता जाता ती आठवायची. तिच्या गोऱ्या पान पायातले घुंगूर रात्री अपरात्री कानांजवळ छुमछुमत राहायचे. उदास मन कापूर ओढ्याच्या काठानं सांगली तोपर्यंत धावत जायचं. शेवटी कंटाळून काळूबाळूचा तमाशा सोडला. पावसाळा गाठून घराकडे आलो. एकटाच निराश अवस्थेत समाज मंदिरात बसून विचार करू लागलो. पुढे काय? प्रश्न सापासारखा पाठ धरायचा. कधीतरी गावात चक्कर टाकायला जायचो. माणसं कौतुकानं विचारायची, काय नाना पडली का सुट्टी? व्हय, आता पावसाळा म्हणलं की कार्यक्रम बंद. मग सुरू कवा? दसऱ्याच्या मुहूर्तावरती. तवर घरीच हाय म्हणा की. मग बसवा एखादं फरमास नाटक, नाव काढलंसा तुम्ही बघा गावाचं. माझ्या गावातली माणसं चांगली, सदैव कलावंत म्हणून कदर करणार, येता जाता मानानं हाक मारणार. ऑगस्ट उजाडला तरी मी अधांतरीच होतो. काय करायचं नेमकं ठरवलं नव्हतं. कुणाच्या तमाशात स्वतः होऊन जाण्यापेक्षा लोकांनी आपल्याला मानानं बोलवावं असं वाटायचं. आणि तसा योग चालून आलाच. एकदा गळ घेऊन मासे धरायला गेलो होतो. लाल तोंडाच्या दानव्याला मासा पटकीन लागत होता. मी चांगलाच रमलो होतो. सगळ्यात धाकटा भाऊ आलाच पळत. ना ना पाहुणा आल्या ती, बोलिवलंय तुला लवकर. कुठला र पाहुणा कडमाडला म्हणायचं. सावळजचा हाय कुणीतरी. दचाकलोच. सावळज माझ्या मुंबईच्या पोटगीवाल्या बायकोचं गाव, माझी सासरवाडी. काय आणखीन नवा याप उभा राहिलाय कुणांठावं. मन नसतं चित्रायला लागलं. किती पाहुणा हाय ती, एकटाच फेटवाला हाय. ही एवढं मासं धुनान नीट खडकावरती घास नाही तर तशीच खवलं ठेवशील. झकास धुतो, तुम्ही जावा घरी पटकिरणी. घरी आलो तर आई दादा समधी भणी भावंड गराडा घालून बसल्याली. मी पुढं होऊन बघतोय तर सावळजचा तमासगीर जयवंता बाहू सावळजकर. स्वतःच्या गावातच त्यांनी लोकनाट्य मंडळ काढलं होतं. बरा चालला होता तमाशा. नमस्कार मामा. या जावाई या. सावळजकर मामा उठलं, माझा हात हातात घेऊन कपाळाला लावलं. बसलो खाली. काय चहा पाणी झालं का नाही? आता तर आलूया. त्यो बघ चहा आला. सगळ्यांनी चहा घेतला. मामांनी पान काढलं. धोत्रावरती पुसत म्हणलं, काळूबाळूच्या तमाशातनं कामून निघाला? कोण म्हणलं? समजलं मला तो तमाशा सोडला म्हणून. जिथं मन रमत नाही तिथं राहण्यात काय अर्थ हाय? पुढं काय करायचं ठरवलंय? अजून तरी काय नाही. या आमच्या तमाशात. आता तुमचं नाव झालंय या. नाव झालंय म्हणूनच कुठं पगारानं नोकरी करायची नाही, फडाचं मालक होयाचं. समधीच चमाकली. सावळजकर मामाला हवा असणाराच पॉइंट घावला तसा गडी खुश झाला. मालक हुयाचं हाय तर व्हा की आमच्या तमाशाचं मालक. आता तुम्हाला जवळजवळ अर्धा महाराष्ट्र वळखतोया. तुम्ही व्हा मालक, घ्या कंपनी ताब्यात. तसं कसं शक्य हाय? का आमच्यावरती विश्वास नाही व्हय तुमचा गणपतराव? किती बी केलं तरी तुम्ही आमच्या गावचं जावाई. मामा दारात येऊन सांगतोया म्हणल्यावरती खरं वाटना व्हय तुम्हासनी? नाव काय देणार कंपनीला? तुम्ही म्हणाल ती. मग असं करा, दोघांची बी नावं कायम राहू द्यात. मजी गणपत व्ही माने चिंचणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली जयवंता बाबू सावळजकर लोकनाट्य तमाशा मंडळ असं नाव द्या. वा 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 वा, फरमास. आज आपण हितच जेवून जाणार. नुसतं जेवतायसा कशाला, माशाचं कडान पिऊनच जावा. त्या दिवशी सावळजकर मामा राहिलं. रितसर करार झाला. कंपनीची एकच गाडी, गरजेपुरतं सामान, काही कलाकार नवीन भरलं, काही जुनं ठेवलं, काहींना ॲडव्हान्स दिला. दसऱ्याच्या मुहूर्तावरती बाहेर पडायचं नक्की झालं. पानसुपारी देऊन मामा गेलं. दसरा उजाडला. गावातच पहिला प्रयोग ठोकला. साऱ्यांनी एकमेकांना सोनं वाटलं. पडलो बाहेर. पैसा येत गेला आणि मामांनी नवीच वारुळं उकरायला सुरुवात केली. मनगटागत सात वाव जनावर वारुळातनं हळूहळू बाहेर यावं तसं मामांच्या कर्जाचे आकडे फुटायला लागले. कुणीकडनं ह्यो इस्तू पदरात बांधून घेतलाय असं मला झालं. 17 ठिकाणचं भोंबाळ. पलसाचा कार्यक्रम म्या ठरवला तर मामा मला म्हणल्यालं, जावाय तेवढं पालसाला जाया नका. का मोठं आहे की गाव, हसून काय करतासा? तिथल्या पाटलाचं 750 रुपये आपल्या अंगावर आहे ती. आता काय बोंबलायचं? कोल्हापूरच्या कार्यक्रमाला गाडी निघाली तर मामांनी वाटेतच थांबवली. नक कोल्हापूरला जायला, तिथं काय आणखी? रहमान शेठ कंत्राटदाराचं 2200 द्यायचं आहे ती. चार माणसात तो गळा धरील माझा. देणी भागून मेटाकुटीला आलो. उचालली फायल आणि आपटली खाली. कर्जापायी एवढं भंगराळ झाले तर आधी सांगायचं नाही व्हय मला? मग तुम्हाला कशाला मालक केलं? जावाय माझा ऐका, 4-2 वर्षात कर्ज फिटल, मग बादशावाणी राहू आपण. तिकडं ह्यो तमाशा तंबू सकट येरळीत नेऊन बुडवा. रिकामा हाय व्हय मी तुमचं कर्ज फेडायला? ह्यो राजीनामा घ्या माझा.
वरीच पुरहुयाच्या आत कंपनीला डच्चू दिला. पार कणकाच पाडला. हातात गिन्नी तर आलीच नाही, उलट कारणा येना कानाखाली लाल मुंग्या चावल्या. आलो घरी पाय आपटत. आई म्हणाली, का र सोडली वाटतं कंपनी? व्हय, तुझं कवा पटलंय का? एवढा बुद्धीनं हुशार, पण एका जागी पाऊल काय तुझं ठरत नाही. त्यांची कर्ज फेडण्यासाठी मी आता काय घाण राहू व्हय? आधीच नीट वाट चुकून पाऊल टाकावं माणसानं. बास तमाशा, कुठंतरी नोकरी बघा आता. 8-15 दिवस झाला असतील नसतील, बाजीराव गायकवाडांचा निरोप आला. गाठलं पुणे. सरला गायकवाडाच्या नावावरती तमाशा. बाजीराव आपलं फ्लॅट विक्रीचा धंदा करायचं. रामराम गायकवाड साहेब. या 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 माने सरकार या. तुमची वगातली कामं पाहिलीत आम्ही. छान छान छान, खूपच सुंदर. काय काम काढलं? सध्या काय करताय? मोकळाच आहे, कुठेतरी नोकरी धरावी म्हणतोय. मग आमच्या तमाशात या की, मॅनेजर म्हणून काम बघा. काय असतील त्या गिन्न्या देऊन टाकू. तुमचा तमाशा, मालक मॅनेजर तुम्ही, मी आणखी कशाला मधी. या हो, तुमच्यासारखा प्रामाणिक माणूस कुठला मिळायला आत्ता. आता मला माझ्या धंद्यातनं टाइम तरी कुठे भेटतोय. सरलाच्या समाधानासाठी काहीतरी करायचं काय? तुम्ही म्हणताच आहात तर राहतो, पण पगाराच्या बाबतीत कटकटी नकोत. 4 महिन्याचा पगार ॲडव्हान्स घ्या हो. तुमच्यासारखा माणूस मिळणं हे आमचं भाग्य. जमलं तर एखादा वग लिहून द्या, तेवढीच कलेची सेवा. काय? करार झाला आणि दुसऱ्या दिवसापासून मॅनेजर म्हणून तमाशाची सूत्र हातात घेतली. गाड्या तपासल्या, जुने हिशोब चेक केले, फालतू कलाकार पिटाळले, 2 नव्या पोरी घेतल्या. सरलाबाई तशा चांगल्या, कबुतराच्या पिंजऱ्यात जलामल्या वाणी देखण्या, सगळं काम कसं अगदीच चोख. आदनं मधनं मालकपणा दाखवायच्या, कलाकारावरती आरडायच्या, पण एरवी छान. आबाळ घेरणाऱ्या बिजलीगत झणाणून नाचायच्या. बाजीराव अधूनमधून येत, एखादा मुक्काम ठोकून निघून जात. मग बाईंचंच राज्य, त्यांच्याच नावावरती तमाशा, भांडवल बाजीरावाचं. मला वायफट पैसा घालवल्याचं खपत नसे. लाईन काढण्यापासून पगारपत्रक तयार करण्यापर्यंत सगळं मलाच करावं लागायचं. उचलीवारी कलाकार कर्जात बुडायचा. एकदा असाच एक प्रयोग जुन्नरला होता दिवसाचा. गणगवळण झाली. बाई मेकअप रूममध्ये आल्या. मी बसलो होतो हिशेब लिहित. सहज पाहिलं, कुणीतरी तरणा बाण पिळदार देहाचा माणूस बाईंच्या बरोबर बोलत बसलेला. जुनी ओळख असल्यासारखं हसत खिदळणं चाललेलं. हार्मोनियमवाला कानात बोलला, बाईंचा हा दुसरा ठोक्या. बाप रे, बाजीरावांना माहीत आहे का? छे, ते हिंडत्या ती दगडा इटाची घरं बांधत, ह्यासनी पैसा पुरवीत. जुनं सूत हाय साहेब ह्यांचं. मी वैतागलो, पण माझ्या नपुंसक रागाचा काय उपयोग? कितीही केलं तरी बाई मालक, मी फेकल्या पैशावर काम करणारा पगारी नोकर. पुढे 8 वेळा तो ठोक्या कंपनीत आला, मुक्कामाला राहिला. मी एक दोनदा बाईंना समजावून सांगितलं, पण त्यांनी मलाच मूर्खात काढलं.
येऊ नये तो प्रसंग एकदा आलाच. सरलाबाईंशी गप्पा मारत महाराज बसलेले तेवढ्यात बाजीराव आलेच. कोण हाय ह्यो? पाहुणा हाय ती पुण्याचं. पण सारखा कशाला येतो? आज तर आल्या ती. तुला काय वाटलं मला कळत नाही व्हय? माझी माणसं मला सगळ्या बातम्या पुरवत्या ती. मनच थोडा संशयी हाय तुमचं. तेवढ्यापुरता बाजीराव शांत झाला. एवढं होऊनही ठोक्या येतच राहिला. आता दोघांनीही ताळ सोडल्यागत वागायला सुरुवात केली. तोही साला मालक असल्यागत प्रत्येकाला हुकूम सोडायला लागला. बाजीराव आणि सरलाबाई यांचं भांडण विकोपाला गेलं. रोज कर्कशा. तेही कामधाम सोडून तिथं थांबत. साधीशी कुरबुर हाणामारीपर्यंत यायची. एकदा सरलाबाईंना त्यांनी सगळ्या कलाकारांपुढं वाजवली. तुला मी भांडवल पुरवलं ते असला धंदा करायला नव्हं. माझी मी मुक्त्यार हाय. मी कसं वागायचं हा माझ्या मनाचा सवाल हाय. कान लय लांब झालं म्हण की तुझं. तुमचं झालं असत्याली. जीभ ताब्यात ठेव, पायरी सोडून वागू नगस. मी बी काय लग्नाची बायल नव्ह हुकूम सोडायला. कुठं बी जायन, गिरायकाची कमतरता नाही मला बी. जा जा, बघू किती दिव लावतीयास. माझंच भांडवल वापरून मला शाणपणा शिकवत्यास व्हय वर्ण. गणपतराव, आजच्याच तमाशा बंद करायचा. मजी पार्टी बंद. कुणाची काय देणी असतील तर ती देऊन टाका. सामानाचा लिलाव करा. एक फळकूट जाग्यावरती राहता कामा नये. कलाकारांनी कुठं जायचं? मालकिनीच्या नावानं आंघोळ करून मोकळं व्हा म्हणावं. कंपनी बंद म्हणजे बंद, कायमसाठी बंद. प्रेत नदीवर पोचवावं तशी कंपनी बंद करूनच मी घराकडे आलो. साऱ्या आशा अपेक्षा वरच्यावर करपून गेल्या. सालं नशीब असं का दगा देते कळत नाही. वर शिखराकडे बघत चालायला सुरुवात करावी आणि मध्येच पायांनी पांगुळपण धारण करावं तशी माझी अवस्था होत होती. घरी आलो म्हणून गप्प बसलो नाही. छत्रपती शंभूराजांच्या जीवनावरील नवं वगनाट्य डोक्यात आकार घेत होतं. माझ्या टपोऱ्या देखण्या हस्ताक्षरात उतरत होतं. चांगल्या कंपनीच्या शोधात मी होतो. वेळ मिळेल तसा लिहित होतो. पाठ अवघडून जायची. समोर पेटी घेऊन लिहायला बसलो की जेवणाचंही भान नसायचं. संघर्षमय तडाखेबंद संवादांची रचना इतकी जबरदस्त होत होती की माझा मीच मोहरून जात होतो. अचानक नशिबानं उचल खाल्ली. चंद्रकांत ढवळपुरेकराचं बोलावणं आलं. विश्वासच बसेना. चंद्रकांत ढवळपुरेकरसह दत्ता महाडिक पुणेकर ही तमाशाच्या प्रांतात दबदबा निर्माण करणारी जबरदस्त कंपनी. अव्वल दर्जाच्या कलाकारांचं मोहळ तिथं एकवटलं होतं. प्रसिद्धीसोबत पैसाही जणू चालत येत होता. ढवळपुरेकरांनी डायरेक्ट विषयालाच हात घातला. हे बघा गणपतराव, तुमच्यासारख्या कलाकारांची आम्हाला गरज आहे.
आधी तमाशा मुलखाचा अस्थिर धंदा, त्यात लेखकांचा अभाव. बोला पगाराचं बोला. मला कामं काय काय करावी लागतील? हेच वगनाट्य लिहायचं, डायरेक्शन करायचं आणि एखादी भूमिका करायची, म्हणजे जवळजवळ 3 महत्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळायच्या आहेत. हां, पटेल असा आकडा सांगा. 3000 रुपये घेईन महिन्याला. ढवळपुरीकर जरा चिंतेत पडले. तसं मी म्हटलं, हे बघा गडबडू नका. एका वगासाठी कुठलीही कंपनी 20,000 रुपये देऊ शकते. मी डायरेक्शन आणि भूमिकेसह 36,000 मागतोय. रक्कम जरा जास्त वाटते. पैसा माझ्याकडे बघून देणार आहात का कलेकडे? कलेकडे. शेवटी होय नाही होय नाही करता करता 2200 रुपये पगार ठरला. ढवळपुरेकरांनी करार पुढं केला. यावर सही करा. कसला करार हा? 5 वर्षांसाठी बॉन्ड हवा तुमचा. तुमच्याकडूनच नाही, सगळ्यांकडून आम्ही करार करून घेतलाय असा. हे बघा गुलाबराव बोरगावकर आले, त्यांना विचारा तुम्ही पाहिजे तर. माझ्या आधी 4-8 दिवस बोरगावकरांचा करार झाला होता. आता 5 वर्ष कंपनी सोडता येणार नव्हती. ताबडतोब आईला पत्र लिहिलं. कामाला लागलो. वगनाट्याचं नाव ठेवलं महाराष्ट्र झुकत नाही, पराक्रमी धर्मवीर संभाजीचा बाणेदार वग. छत्रपतींची भूमिका करणारे माधवराव गायकवाड, पब्लिकला खळखळून हसवून सोडणारा हजरजबाबी सोंगाड्या गुलाबराव बोरगावकर आणि इंग्रज गव्हर्नरच्या काल्पनिक भूमिकेत मी. बाद चांगला जमून गेला. बोरगावकरांनी रंजना, बाळूताई या आपल्या 2 पोरीही तमाशात आणल्या. दिवाळी संपली आणि वगानं वेग घेतला. कनात अपुरी पडायला लागली. आसपासच्या कंपन्या बोंब मारायच्या, पैसा ढिगानं यायचा. एकदा बोरगावकर म्हणाले, नाना घेणार का थोडी? छे, मी दारूला स्पर्शही करत नाही हो. घ्या हो, भगवान शंकरानं मंतरलेलं पाणी हे. कप भरच घेतली पण सरसरून अंगावर काटा आला. आपलीच आपल्याला भीती वाटायला लागली. अधूनमधून कधीतरी असं तीर्थ बोरगावकर देत राहिले. महाराष्ट्र तू जागा राहा, इंदिरा मठाचे गुपित आणि लग्नाआधी कुंकू पुसले ही 3 वगनाट्य हितच लिहिली. चांगली चालली. लग्नाआधी कुंकू पुसलेचा प्रयोग बार्शीला होता. तसा 8 दिवस अवकाश होता. एकाएकी घरचं टपाल आलं. कुंची गावची पोरगी आम्ही पसंत केल्या, तू लग्नाला ये. सांगलीत लगीन लावलं मी. बायको नुसती न्याहाळली. सावळीच पण नाकी डोळी नीटच, नावासारखीच लक्ष्मी. लगीन लागलं की सुटलो बार्शीचा प्रयोग करायला. मनात म्हणलं, एकीकडे लगीन आणि दुसरीकडे लग्नाआधी कुंकू पुसल्याचा प्रयोग. आयला नशीब मातृ चक्रमच म्हणायचं आपलं, दुसरं आणि काय. मालक कसा असावा याचं चांगलं उदाहरण म्हणजे ढवळपुरीकर. कुठल्या कलाकाराला त्यांनी कधी अफाट कौतुक करून डोक्यावर चढवलं नाही की कुणाच्या कलेचा उपमर्द केला नाही. कलावंतापेक्षा हे एक सावध मालक होते, व्यवहारी धंदेवाईक होते. चारही वगनाट्य अशी बेफाट चालली. पैसा, प्रसिद्धी आणि समाधान एकाच वेळी लाभलं. देखणी प्रकाश योजना, स्टेज दणाणून टाकणारा कलावंत वर्ग आणि संगीताची भक्कम साथ, तमाशा बेफाट चालायचा.
एकदा असाच मायणीच्या जत्रेत तमाशा होता. आमच्या 3 गाड्या पब्लिकला खुणावत होत्या. माणसांची गर्दी होती. इतरही 5-6 सिनेमाची थिएटरं जवळच उभी होती. रात्री 7-8च्या दरम्यान मी आणि ढवळपुरीकर जत्रेतनं फिरत होतो. चित्रपट थिएटराच्या बाहेर माणसांची ही गर्दी लोटली होती. प्रत्येक थिएटर पुढे एक पोरगा आणि पोरगी रेकॉर्ड डान्स करत होते. पब्लिक खेचण्याची ही एक नामी शक्कल होती. एकाएकी ढवळपुरीकर थांबले. भन्नाट नाचणाऱ्या एका पोराकडे बोट दाखवून म्हणाले, याला म्हणायचा नाच. 6-7 फुटाच्या परिघातच अंगाची भिंगरी करतंय पोरगं नुसतं. मी नुसताच हसलो. त्या पोराचा नाच मलाही आवडला. मध्येच ढवळपुरीकर मालकाला भेटले. पोराला खाली बोलवलं. पोरानं माझं पाय धरलं. ढवळपुरीकर बघत राहिले. नाही म्हणलं तरी तो धारधार नाकाचा देखणा तरुण त्यांना भलताच आवडला. माझ्या पाठीवरती हात टाकीत ढवळपुरीकरांनी विचारलं, गणपतराव याला ओळखता का? ओळखायचं काय त्यात, माझा धाकटा भावच हाय तो, शंकर ह्याचं नाव. वा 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 वा, मग सांगायचं कधी राव, असं चुणचुणीत पोरगा आपल्या तमाशात हवं. आवडलं तर घेऊन टाका. शंकर उमदा तितकाच नम्र. त्यानेही लगेच ढवळपुरीकरांचे पाय धरले. त्याला आम्ही तमाशात घेतलाय हे खरंच वाटेना. तो कंपनीत आला आणि रमून गेला. नृत्य सुंदर करायचा, अधीमधी प्रॉम्प्टिंग करायचा. वगनाट्य ऐकूनच पाठ झाली होती त्याची. त्याच्या जबरदस्त बुद्धीचं मला कौतुक वाटायचं. पोरगा तसा अस्सल कलावंत, पण तिरसट, थोडासा लहरी. काय सांगावं, या चंदेरी अस्थिर दुनियेत तो भरकटूनही जायचा. मी त्याला विश्वासात घेऊन सांगितलं, माणसं जिंकायची ती कलेवर, नानांचा भाऊ या आधारावर नाही. त्यालाही ते पटलं. तोंडातल्या एकुलत्या एका सोनेरी दातासारखाच तो सगळ्या कलाकारात वेगळा वाटू लागला. कलाकाराला पुढे आणणं शेवटी मालकाच्या आणि लेखकाच्या हातात. या तडफदार पोरासाठी अशी एखादी भूमिका लिहायला हवी. माझं शोधक मन नव्या विषयाचा वेध घेऊ लागलं.